आम्ही एक कृष्णाची गवळण म्हणून दाखवते, ऐका. कृष्णा माझ्याकडे पाहू नको, माझी गागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको, माझी गागर गेली फुटून. डोईवर गागर हातात झारी आणि वेणी गेली सुटून. डोईवर गागर हातात झारी आणि वेणीच गेली सुटून. आणि कृष्णा माझ्याकडे पाहू नको, माझी गागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको, माझी गागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको, माझी गागर गेली फुटून. भिंती आड भिंती आड चढून चढून आला, भिंती आड चढून आला माझ्या जवळी. भिंती आड चढून आला माझ्या जवळी. नाणीत नाते जपुनी, नाणीत नाते जपुनी. आणि कृष्णा मजकडे पाहू नको, कृष्णा मजकडे पाहू नको, घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको, घागर गेली फुटून. कृष्णा माझ्याकडे पाहू नको, घागर गेली फुटून. डुईवर घागर हातात झारी, डुईवर घागर हातात झारी आणि वेणीच गेली सुटून. डुईवर घागर हातात झारी नवीनीच गेली सुटून. आणि कृष्णा माझ्याकडे पाहू नको, घागर गेली फुटून. कृष्ण माझ्याकडे पाहू नको, घागर गेली फुटून. श्यामय सुंदर अति मनोहर, श्यामय सुंदर अति मनोहर, भरच घ्यावा लुटून. हरीचा भरच घ्यावा लुटून, भरच घ्यावा लुटून, हरीचा भरच घ्यावा लुटून. आणि कृष्ण कृष्ण माझ्याकडे पाहू नको, घागर गेली फुटून. कृष्ण माझ्याकडे पाहू नको, घागर गेली फुटून. डुईवर घागर हातात झारी, डुईवर घागर हातात झारी आणि वेणीच गेली सुटून, वेणीच गेली सुटून. मान माणिक प्रभू माणिक प्रभू प्रीतीची राधा, माणिक प्रभू म्हणे प्रीतीची राधा, हरिचरणी चाले जपून. माणिक प्रभू म्हणे प्रीतीची राधा, हरिचरणी चाले जपून.
रा हरिचरणी चाले जपून. आणि कृष्ण माझ पाहू नको, माझी गागर गेली फुटून. कृष्णा माझ पाहू नको, माझी गागर गेली फुटून. कृष्णा माझ पाहू नको, माझी गागर गेली फुटून. डुईवर घागर हातात जारी, विणी गेली सुटून. डुईवर घागर हातात जारी, विणीच गेली सुटून. आणि कृष्ण माझ्याकडे पाहू नको माझी वे कृष्ण माझ्याकडे पाहू नको, माझी घागर गेली फुटून. कृष्ण माझ्याकडे पाहू नको, माझी घागर गेली सुटून. कृष्ण माझ्याकडे पाहू नको, माझी घागर गेली फुटून. कृष्ण माझ्याकडे पाहू नको, माझी घागर गेली फुटून. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.